Bayja, लेखिका Namrata Wagle. ए बायांनो, चला की पटापटा, जरा आत येऊ द्या की. आता काय गाडीचं दारावर लटकायचं का माणसानं? एवढी जागा आहे की आत शिरा ना पुढं. स्टेशनवर ट्रेन आली आणि बायजानं बाजी लावून त्या गर्दीतून आपलं जाडजूड शरीर आत ढकललं. हातात नायलॉनची पिशवी आणि त्यात कोंबलेलं सामान सावरत ती उभं राहायचा प्रयत्न करत होती. दुपारच्या वेळेस कधी नव्हे ती तिच्या नेहमीच्या ट्रेनला खूप गर्दी होती. गाडीत शिरल्या की काय संचारतं यांच्या त्या महादेवालाच माहिती. बाई असून बाईला मदत नाही करणार, त्यात आमच्यासारख्यांची ऐकतो कोण? या साहेबिनी सर्व्या. ऑक्टोबर हीटनं घामाच्या धारा लागलेल्या. त्यात आजूबाजूला उंच बायांच्या विळख्यात बायजाला नकोसं झालं होतं. स्वतःशीच पुटपुटत ती त्या गर्दीत जरा विसावणार, तोच बाजूच्या कॉलेजमधल्या एका पोरीला तिचा धक्का लागला. लगेचच त्या पोरीनं फरडेबाज इंग्रजीत डायलॉग मारत बायजाला त्या गर्दीत ढकललंही. You filthy कामवाली बाई, don't touch me with your sweaty dirty body. हा. ते ऐकून बायजाला काही कळलं नाही, पण तिचा संयम सुटला. ए भवाने, कामवाली कुणाला म्हणली ग? बिझनेस आहे माझा, बिझनेस. आणि काय इंग्रजीत शिव्या देते मला? तू माझ्या तोंडाला लागू नको, मी सांगून ठेवते. Hello, mind your own business. हा, don't start now. जमता नहीं तो ट्रेन में चढ़ते क्यों हो तुम लोग? लेडीज कंपार्टमेंटमधली नेहमीची सुरावट सुरू झाली. बायजाचा आधीच काळा सावळा चेहरा, त्यावर केलेल्या कष्टानं तांबूस पुटं चढलेली. पूर्ण झोप न झाल्यानं तांबारलेल्या चेहऱ्यावर घामाच्या धारांनी फेर धरलेला. गर्दीत अस्ताव्यस्त झालेली साडी, भांडणाच्या आवेशात टिपेला जाऊन फाटलेला तिचा आवाज, हे सगळं पाहून लेडीज डब्यातल्या सगळ्या बायकांच्या कपाळावर आठ्या पडल्या. तिच्या सुदैवानं त्या डब्यातल्या काही बायांनी तिला जर अशी उभं राहायला जागा दिली. खूप दमली होती बायजा. तिचा दिवस भल्या पहाटे सुरू व्हायचा. जग साखर झोप घेत असताना ती उठायची. दिवसभराच्या कष्टानं आंबलेलं अंग जागोजागी ठणकायचं. पण बाजूच्या सतरंजीवर झोपलेली तिची पोर तिला दिसायची आणि त्या पोरीसाठी बायजा उठायची. तिचा हा अगदी रोजचा शिरस्ता. कडकडीत पाण्यानं आंघोळ केली की तिला जरा हुशारी यायची. स्वतःच्या आणि पोरीच्या भाकरीची व्यवस्था करून तिला पहिली ट्रेन पकडायची.
Sample complete. Ready to continue?